नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती जालना जिल्ह्यासंदर्भातला आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. पोलीस शिपाई भरती जालना जिल्ह्यातील 102 पदासाठीची जी भरती प्रक्रिया 2022-23ची पोलीस शिपाई अंतर्गत 7 जुलै 2024 रोजी सकाळी 10 ते 11:30 या वेळेमध्ये लेखी परीक्षा JES college Jalna येथे लेखी परीक्षा घेण्यात आली आहे. नमूद लेखी परीक्षेची उत्तर तालिका प्रसिद्ध केली आहे. उत्तर तालिकेवर आक्षेप मागवण्यात आले आहे. तर उत्तर तालिकेवर प्राप्त आक्षेपांचा विचार करता उत्तर तालिकेमध्ये कोणताही फेरबदल करण्यात आलेला नाही. जालना पोलीस शिपाई भरती पदाच्या एकूण 7 जुलै 2024 रोजी घेण्यात आलेल्या परीक्षेचे गुण खालीलप्रमाणे असणार आहेत. विद्यार्थी उमेदवारांना प्रशिक्षण म्हणजे प्रसिद्धी करण्यात आलेल्या गुणांच्या बाबत काही हरकती आक्षेप असल्यास 8 जुलै 2024 रोजी 12 वाजेपर्यंत त्यांना दिलेला हेल्पलाईन नंबर, व्हॉट्सअप नंबर तसेच ईमेल IDवर तुम्हाला त्याच्यावर संपर्क साधायचा आहे. तर जालना जिल्हा पोलीस शिपाई भरतीचे लेखी परीक्षा ज्यांनी ज्यांनी दिलेले आहे त्यांच्या त्यांच्या जो मार्क लिस्ट आहे तर ती आलेली आहे. तर बघू शकता इतर ॲप्लिकेशन नंबर, चेस्ट नंबर आणि मार्क्स जे आहे तर त्याच्यानुसार आलेले हे संपूर्ण जालना जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा अपडेट आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी जालना जिल्हा पोलीस शिपाई 2022-23साठी अर्ज केला होता आणि लेखी परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी आलेले हे संपूर्ण अपडेट आहे. तर हे डिटेलमध्ये तुम्ही बघू शकता. जालना जिल्ह्यासंदर्भातला जर लेखी परीक्षा दिली असेल तर तुम्हाला तुमचे मार्क्स चेक करायचे, काही हरकती आक्षेप असल्यास तुम्हाला ते सादर करायचं आहे. आणि हे संपूर्ण डिटेल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले होते. हे पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तसेच टेलिग्राम चॅनलवर मी हे PDF उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून हे तुम्हाला पाहता येणार आहे. संपूर्ण PDF जे आहे ते टेलिग्राम चॅनलवर पाहू शकता. जालना जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातला आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला संपूर्ण डिटेल व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये पण सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचं व माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करायचं म्हणजे त्यांनाही याची नक्कीच माहिती होईल. धन्यवाद.